Chandrapur जिल्ह्यातील शक्तीनगरच्या सभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केला. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने घटना बदलवत असल्याचा अपप्रचार केला होता. मात्र 1977 साली घटना धुळीस मिळवणारे आता लाल संविधान दाखवत असल्याचा घणाघात गडकरी यांनी केला. भाजप घटना बदलत असल्याचा काँग्रेसचा आरोप म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असल्याचं मत गडकरी यांनी व्यक्त केलं. Chandrapur जिल्ह्यातल्या शक्तीनगर दुर्गापूर येथे त्यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारासाठी जाहीर सभेला संबोधित केलं. यावेळी नितीन गडकरी यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला.
नष्ट झाली पाहिजे. मानवतेच्या आधारावर हा समाज निर्माण झाला पाहिजे. पण मधल्या काळामध्ये जाती पातीचं विष घालवण्याचा प्रयत्न झाला. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला गेला की भारतीय जनता पार्टी निवडून आली तर बाबासाहेबांचं संविधान बदलवणार. बाबासाहेबांचं संविधान बदलवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही बदलवणार नाही आणि कोणाला बदलवू देणार नाही. पण जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो. मी लॉ ग्रॅज्युएट आहे. मी तुम्हाला आम्हाला लॉमध्ये तिसऱ्या वर्षाला संविधानाचा पेपर होता. संविधान चार भागामध्ये आहे. पहिल्या भागामध्ये संविधानाचे मूलभूत तत्व आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये एक मोठी केस चालली होती, केशवानंद भारती, आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 10 न्यायमूर्ती असं 11 जणांचं खंडपीठ होतं. आणि त्या खंडपीठाने निर्णय दिला होता की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. घटनेचे मूलभूत तत्व कोणती होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right, हे तर कोणी बदलवू शकत नाही. मग घटनेमधले ज्या 3 पार्ट आहेत हे मूलभूत तत्व होती, प्रिएम्बल. आता जे बाकीच्या 3 पार्टमध्ये आहे, ही घटना अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय लागल्यानंतर इंदिरा गांधींच्या विरोधात गेल्यानंतर ज्यांनी बाबासाहेबांच्या संविधानाला उद्ध्वस्त केलं, तोडमरोड केलं, त्याच्या धजिया उडवल्या, ती काँग्रेस पार्टीचे राजकुमार आता लाल संविधानची प्रत घेऊन गावोगावी फिरून राहिले.
बाबासाहेबांचं संविधान तोडायचं पाप कोणाचं आहे? काँग्रेस पार्टीला. आणि ज्यावेळी 77 साली जनता पार्टीचं राज्य आलं तेव्हा आम्ही पुन्हा एकदा ते सगळी कलमं रद्द करून संविधान पुन्हा चांगलं करण्याचं काम जनता पार्टीच्या काळात केलं. आपल्याकडे मराठीमध्ये म्हणा ना की चोराच्या उलट्या बोंबा, तसं आहे, उलटा चोर कोतवाल को डांटे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये.